योगेश कमलाकर देशपांडे, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. हे खिल्लार जातीचे बैल आहेत आणि गेले 3 वर्ष माझ्याकडे आहेत. यांचा उपयोग शेती कामासाठी पण होतो आणि संत तुकाराम महाराजांच्या रथाला रोटी घाटातून मी बैल लावतो. आणि 2024ला काळेवाडी ते आळंदी या माऊलीच्या रथाला मान मिळाला होता 2024ला, गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी.
सर्व पशु पक्षी मालकांना सांगण्यात येते
वय काय त्यांचे?
हा आता जे दातावर वय असतं बैलाचं, आता हा दाताला जुळलेला आहे आणि तो कडदात करतोय.
की 4 वाजता, ठीक 4 वाजता आपल्याला
साधारण 8-8.5 वर्षाचा बैल आहे हा.
पशुखाद्य घेऊन जावा.
तो 7.5 वर्षापर्यंतचा बैल आहे.
सर्व पशु पक्षी मालकांना सांगण्यात येते की ठीक 4 वाजता
नाव काय त्यांचे?
त्याचं नाव हिरा आणि त्याचं नाव सोने.
पशुखाद्य घेऊन जावा.
किरण.
हा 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 दोन्ही सेम वयाचे.
दोन्ही सेम वय आहे.
पशुखाद्य आपल्याला डेअरीमध्ये भेटेल.
पालखीला आपला तुकाराम महाराज
तर ठीक 4 वाजता पशुखाद्याचं वाटप होईल.
रोटी घाटात जी पालखी येते त्या घाटाला फक्त रथ गाठण्यासाठी बैल लावतो.
तर सर्व पशु पक्षी मालकांनी पशुखाद्य डेअरीच्या
ते तिथं घाटावर.
हा, घाटात फक्त.
इथं ठीक 4 वाजता जावे.
काय खुराकाचं कसं आहे?
त्याला खुराक आपला रेग्युलर बैलांसारखा आहे. हरभरा चुनी, तूर चुनी, मका भराडा, सरकी पेंड आणि शेंगदाणा पेंड.
अजून काय वैशिष्ट्य आहे यांचं? म्हणजे जात कुठं आढळते?
हे खिल्लार जात. हे आपल्याला जास्त करून कर्नाटक भागात, संकेश्वरा, बेळगाव त्या पट्ट्यामध्ये ही मोठं माप सापडतं कर्नाटकमध्ये.
उंची काय आहे याची?
ह्याची 6च्या आसपास याची उंची आहे आणि त्याची 5'9 आहे पलीकडच्याचे.
हा मोठा आहे.
हा मोठा आहे हाईटला थोडा, लांबी रुंदीला पण मोठा आहे हा.
ही म्हणजे मार्के असतात का?
मार्के असतात काही शांत पण स्वभावाचे. हा, तर कुठलाही बैल थोडासा हातावर यायला थोडासा गरमच राहतो.
म्हणजे त्याच्या म्हणजे म्हणजे फक्त दुसऱ्या करता, म्हणजे तुमच्याकडे ते
हा हा माझ्यासाठी दोन्ही पण शांत आहेत. हा हा
शिंगाचा आकार वगैरे
हा
जी जी पालखीला हे करतात ते दिसण्यावर असतं का काय एक विशेष जात?
नाही, त्यांच्या पण ते दिसण्यावर म्हणण्यापेक्षा त्यांचं ते माप असतं ठरलेलं. त्यांना मोठ्या मापाचेच बैल लागतात, कारण रथाची जी साईज आहे ती दाबण्यासाठी, रथ पुढे मागं व्हायला साठी ते टकलीची साईज आहे, त्यासाठी बैल मोठा लागतो त्यांना. आणि ताकद आहे, बोजा आहे रथाचा, त्यामुळे मोठ्या मापाचं बैल लागतात त्यांना.
हा, बरोबर.
आणि चाल आहे खूप. चालेल.
सर्व पशु
97 66 63 3673.
का नाव बी?
माझे नाव विठ्ठल निवृत्ती बंडगर, राहणार महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ही खिल्लार बैल म्हणजे डोळं, शिंग, काजळपणा. इथं घेऊन आलेलो आहे. माझा नंबर 9922245920.
का? हा.
गाय भरायचे तीन तीन बैल आहे ती.
होय.
घरी आहे ती तीन आणि ही एक चार, एकच आण.
वय किती?
हा.
वय?
वय ह्याचं आहे 1.5 वर्ष.
1.5 वर्षाचा. खुराकाला काय काय रेंज
खुराकला खपरी पेंड, गव्हाचं पीठ, मक्काचं भरडा.
हा.
हम्म.
म्हणजे फक्त भरण्यासाठी?
भरण्याचं.
पाहण्यासाठी अजिबात नाही?
काय नाही. फायदाच वासर हो दे.
फक्त विक्रीसाठी का फक्त म्हणजे कोणाला पाहिजे असेल का फक्त तुम्ही तिथं देऊन?
नाही, आम्हाला काय टेम्पून येते, त्या टेम्पून घरी येते ते आम्ही लावतो.
ओके, तुम्ही भरून हे करू शकता. तुमच्या गावाचा ॲड्रेस तोच आता सांगितलं?
हम्म. राहणार महिम.
Number, mobile number?
9922245930.
थांबा एक मिनिट हा.